जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे इस्कॉनतर्फे काढण्यात आलेल्या श्री जगन्नाथ रथयात्रेत हजारोंच्या संख्येने भाविक सहभागी. आंतरराष्ट्रीय कृष्णभावनामृत संघ इस्कॉन तर्फे जगन्नाथपुरीला जशी श्री जगन्नाथ रथयात्रा निघते त्याप्रमाणे भारतातील विविध ठिकाणी रथयात्रा काढली जाते, त्यानुसार नंदुरबार शहरात देखील गेल्या दोन वर्षांपासून श्री जगन्नाथ रथयात्रा निघत असून यावर्षीही जुलै दहा रोजी दुपारी दोन वाजता श्रीमोठा मारुती मंदिरापासून नंदुरबार येथील इस्कॉनतर्फे श्रीजगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रेची पूर्णाहुती, सत्संग आणि भंडारा प्रसादाचे आयोजन संजय टाऊन हॉल या ठिकाणी सायंकाळी करण्यात आले होते. रथयात्रेचा प्रारंभ दुपारी दोन वाजता मोठा मारुती मंदिर पासून करण्यात आला होता. रथयात्रा जळका बाजार मार्गे सोनारखुंट, गणपती मंदिर, अहिल्याबाई विहीर, द्वारकाधीश मंदिर, हाट दरवाजा, नेहरू पुतळा, नगरपालिका, आमदार कार्यालय, अंधारे चौक मार्गे संजय टाऊन हॉल या ठिकाणी सायंकाळी साडेसात वाजता पूर्णाहुती करण्यात आली. तदनंतर संजय टाऊन हॉल सभागृहात सत्संग, नाटिका, भोजन प्रसाद आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नंदनगरीतील भाविक भक्तांनी श्रीजगन्नाथ रथयात्रेत रथ ओढून पुण्यप्राप्त केले आणि सत्संग आणि भोजन प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नंदुरबार इस्कॉनचे श्रीमान माधव श्यामसुंदर दास, आंतरराष्ट्रीय कृष्णभावनामृत संघ इस्कॉन नंदुरबार यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हरे कृष्णा, जय जगन्नाथ. तो ये नंदुरबार शहर में तीसरी रथ यात्रा है और ये रथ यात्रा शुरू हुई मोटा मारुति मंदिर से और बहुत अलग अलग एरिया से होकर ये पूर्णाहुति होगी संजय टाउन हॉल में। और करीबन चालीस हजार लोगों को प्रसाद वितरण हुआ है पूरे रास्ते में, सीधा प्रसाद। और अभी शाम को छह हजार लोगों का कढ़ी खिचड़ी लापसी प्रसाद का आयोजन है और भव्य कार्यक्रम रहेगा, नाटिका रहेगी, प्रवचन, सबके लिए प्रसाद और संकीर्तन।
तो ये हर साल चलता रहेगा, परंपरा शुरू हुई है और ये चलती रहेगी. हरे कृष्णा.